मित्रांनो, आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा आणि HF डिलक्सचा मानकरी आपल्यासोबत आहे पैलवान. तर काय सांगचाल, आज एक नंबर झालाय.
आज एक नंबर झाला. नियोजन पण असं अचानक झालं एकदम. आणि एक नंबर अंतराने केला.
आता सकाळी ज्यावेळेस मी आलो दुपारी व्हिडिओ घ्यायला गटपास झाल्यानंतर, त्यावेळेस तुम्ही बोललेला पण की गाडी ही गटते आणि मैदानात कायम गुलाला राहते, काय सांगचाल?
हा. हा. हो, गाडी गटती, गाडी चांगलीच पळती, कारण जोडीच एक नंबर पळती, कोणाला कोण कमी नाही, त्यामुळे गाडी चांगली पळती. आणि गाडी कुठनं जरी आली तर गाडी एक नंबर करणारच, कारण तो दुई खांदी बाहेर आणि आपला दुई खांदी आतला, भ्याचं काम नाही बाहेर ना आली तरी सुद्धा.
मध्ये काय झालेलं हो? जरा वेळेस गाडी राहत नव्हती, काय नक्की काय होत होत?
कसं आहे आता, बैल हा प्रत्येकाचा पळतो, त्यामुळे कसं आहे, आज आपला बैल पळणार, उद्या दुसऱ्याचा बैल पळणार, हार जीत तर होणारच.
हा.
आपला पैलवान आहे म्हणले हार जीत थोडीफार होणारच, कारण दोन पैलवान असले एका पैलवानाला पडायला लागतच, कारण हार जीत होणारच.
हा.
काय त्याला एवढं संयम ठेवायचा फक्त, बाकी काय नाही.
मग काय नक्की कारण काय होतं, नक्की काय होत होत?
कारण म्हणजे काय पायऱ्यामुळे थोडंफार इस्काटा इस्काटी होत होती, त्यामुळे थोडंफार दोन अड्ड्यात खाल्ला मार, तेवढं चालायचं.
हा.
काय त्याला बैल पळती म्हणले तेवढं होणार.
हा. मग आता परत एकदा गाडी चांगली पळायला लागली.
गाडी परत एकदा पाहायला चांगली आणि एक नंबर केला आज गाडी.
आता ह्या गाडीचं वैशिष्ट्य असं आहे की ही गाडी जर मैदानात आली एकत्र तर ही गाडी एकच नंबर करते.
एकच नंबर करते सलग.
काय सांगायचं?
ह्यो तिसरं मैदान एक एक नंबर केलं ह्याच बैलावर जोडी.
हा.
एकदा एक नंबर शिराळा कडून पळून केला, चोराला 3 नंबर केला आणि आज एक नंबर केला. गाडी पळते चांगली, गाडीच काही विषय नाही.
ओव्हरटेकिंग.
हा. आता तुम्ही सांगितलं अचानक पायरा, म्हणजे काय नक्की झालं अचानक, कसं झालं?
अचानक म्हणजे कोळ्याच्या मैदानात पायरा चालला होता, पण चालला होता दुसऱ्या मैदानासाठी. मग बारीक ड्रायव्हरनं अचानक फोन केला परवा दिवशी रात्री की आपण इथं पळूया, नांदोशीला पळूया आपण. बरं चालतंय म्हणलं पळूया, पण बारीक ड्रायव्हरला सांगितलं पळू आपण, पळालो इथं आपण.
मग आता तुम्ही कायम खाली असता, व्हिडिओ बघता का नंतर कशी गाडी पळाली?
हो, बघणार की, बघाय काय बघितल्याशिवाय मन समाधान होत नाही.
हा. तर असंच पहिलवान नाव करेल आपलं, अंबरनाथचं नाव, राजाचं नाव असंच ठेवल ते पुढं.
हो, 100%.
तुम्हाला ह्याच शुभेच्छा करतो, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा HF deluxe मानकरी आपल्या सोबत आहे रायफल. जसं शिरसवडे आणि रायफलचं नाव किंवा बारीक ड्रायव्हरांचं नाव हे एकत्र येतं कायम. त्यांचा जुना बैल झाला शिरसवडीचा भांड. तर बारीक ड्रायव्हर काय सांगताल, ही तिन्ही नावं कायम एकत्र येते ती.
तो बी बैल आमचा पहिल्यापासून पळाला चांगला आणि त्याने बी आम्हाला एक नंबरात आणलं आणि त्याच्या मागे आता आमचा रायफल एक नंबर मध्ये पळतोय आणि त्यामुळं बांडा रायफल आणि आपलं नाव गावभर गावाचं नाव म्हणजे आमच्या तिन्ही नावामुळे होतंय.
त्यातच आम्हाला समाधान आहे.
आता बारीक ड्रायव्हर त्यांनी सांगितलं, पैलवानचे जे मालक आहेत त्यांनी, छोटे मालक, की आजचा हा पायरा अचानक झाला, तर कसं काय नियोजन केलं?
काय झालं, ही गाडी आमची पळत होती आणि मधल्या पिरियडला दोन मैदान आम्ही गाडी फोडली. म्हणजे कसं आहे, दुसऱ्याशी बी बैल शब्द दिलेला असतोय, द्यायला लागतोय बैल. मग मैदान गॅप बी बैलाला लय होता. मग आमचं सकाळी संध्याकाळी ठरलं की अचानक गाडी पळवूया 27 तारखेला. मग ठरलं आणि आणली गाडी आज मैदानात.
माग काय म्हणजे एकत्र गाडी दिसत नव्हती काय काय मैदान?
काय झालं विषय, दोन मैदान आपण बैल काशेगावला नानासनी दिला होता आणि एक मैदान कर्जत जामखेडला इथं दिला होता तात्यासनी बैल. दोन्ही बैलासनी शब्द दिला होता देतो म्हणून. मग त्या बैलांनी पळाला बैल, परत आमची ही गाडी पळाली.
या जोडीचं बारीक ड्रायव्हर काय वैशिष्ट्य काय सांगाल?
गाडी कशी आहे, गाडी चांगली पळते, दोन्ही खांदा कडन गाडी आपला बैल पळतो, पहिलवान आतनं पळतो आणि दोन्ही बैल एकमेकाला साथ देऊन पळते, चांगली गाडी पळते.
आणि ड्रायव्हर कायम तुम्ही असता, तुम्ही सगळ्यात जवळ या जोडीला बघता, काय वेगळं पण काय दिसतं? आतापर्यंत तुम्ही अशी भरपूर बैल हाणलेले आहेत, हाकलेले आहेत गाड्या.
बैल आमच्या पहिला बांडा बैल पळतो तसाच बैल शेम पळतो आणि तो पहिलवान बी बैल एक नंबर बैल पळतोय. आणि गाडी बैल कशी आहे, गाडी अंदाज देण्यात झाली कुठल्या गाडीच नाही. गाडी काय करते, गाडी जवळ घेऊन जवळ घेऊन पळते आणि गाडी कसं आहे, जसा फेरा पडेल तशी गाडी फोर्सनं पळते गाडी मोर. चांगली गाडी पळते. आणि बैलांचं कसं आहे, बैल निकालात एकदम म्हणजे लय बैलांनी ताप देत नाही मी खाल्ल्या रानात. मोरल्या रानात बैलासनी कसं आहे, नुसतं जे काय करायचं ते केलं की बैल लगेच निकाल घेऊन जातो.
रायफलचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
काय बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल चार खांदी पळतोय. बैल डावीकडे म्हटलं तिन्ही फेर डावीकडे पळतोय, उजवीनं तिन्ही फेर कडन तर कडन पळतोय, आतनं पळतोय उजवी डावीनं. बैलाच काय ना, बैल कुठला बी कसा बी कसा बी बैल चालतोय त्याला. डावीचा चालतोय, उजवीचा चालतोय, आतला चालतोय, बाहेरचा चालतोय.
ज्यावेळेस खाली सुट्टी होती त्यावेळेस त्याची गती कशी असते, म्हणजे खालून असते का?
काय ना, बैल स्टार्ट टू एंड तेवढाच पळतो. आणि बैलाचा काय विषय माहिती आहे, बैल जसा पळवल तसा बैल पळतो. फक्त पळवणारच माणूस चांगला पाहिजे त्याला. हे का.
तुम्हाला त्याचा अंदाज गावलाय, काय सांगायचं?
अंदाज म्हणजे आता आपलं बचपनच गेलं यात म्हणजे अंदाज काय येत नाही.
हा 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 हा, कारण रायफल सगळे असे म्हणतात, आता फॅन लोक रायफलचे म्हणतात की बारीक ड्रायव्हरना तो जास्त पळतो.
बैल काय आपल्याकडे रायफल. हा, कसं आहे, बैल हातावर मी कंटिन्यू गाडी पळतो ना, बैलाला माहित झाले ना एकमेकाचं, म्हणजे त्याला बी माहिती आहे ड्रायव्हर काय करणार आपल्याला, आणि बैलाला नाव घेतल्यावर बैलाला काय करायचं आहे मला बी माहिती आहे, आणि त्याला बी माहित असतं नाव घेतल्यावर ड्रायव्हर मोर्चा काय करणार आहे बाबा, आपल्या शेपटाला हात लावणार आहे का थाप टाकणार आहे, नाहीतर नाव कुठे घेतोय, निकालात घेतोय ड्रायव्हर का काय करतोय, सगळं बैलाला माहित असते.
हा हा हा. हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्या ड्रायव्हरला बैल पळतात असं असतं.
हम्म. आता लहानपणीपासून त्याला कोणी म्हणजे फेर वगैरे कोणी दिलं?
फेर आपला बाळू ड्रायव्हर आमच्या इथलं भूषणगडातला, त्यानं टाकलं होतं फेर.
हम्म हम्म
आणि परत मधल्या पिरियडला म्हणजे आपला गटपाशी करा तेव्हा आपल्या शाहीर बरं म्हणा असा बैल आम्ही पळवला होता, चांगला बैल पळत होता. आणि मधल्या पिरियडला जरा मला भारतची गाडी मोठी गाडी होती आणि बैल बी आपला मापात पळत होता. परत म्हणलं काय दुनियाभरची गाडी पळवायची ते, मग आपल्या घरच्या बैला बसलो आंबोड्यात एक नंबर केला, वडगाव मध्ये बसलो एक नंबर केला, निमसोड मध्ये बसलो एक नंबर केला. मग म्हणलं आपलं आपला घरचाच बैल पळवायचा. आणि आमचा संबंध म्हणजे घरातला संबंध. पहिले आमची म्हणजे जसं माझा पाया म्हणलं बैलगाडी क्षेत्रात तर ह्या घरातनं झाला माझा पाया. म्हणजे स्टार्टची मी पहिल्यांदा गाडी शिकलो, गाडी पळवली फायनलची. गाडग्यानांचा सरदार आणि आमचा भांडा लय वासरं बारकी होती, एकदम बारकी आदत वासरं. आदत वासरं घेऊन आम्ही आणि जाल तिथे एक नंबर केला. सगळी टॉपची बैल मारली, सगळी टॉपची. म्हणजे आता त्या बैलांचं नाव काढलं तरी म्हणजे एक ती म्हणजे इतिहासात नोंद अशी बैल आहे ती. परत आमचा बांडा चंद्या बरं पळाला, म्हणजे इथनं घडत गेलो आणि आतापर्यंत पोहोचलो.
असंच तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर होईल किंवा आपल्या रायफलचं होईल हे शुभेच्छा करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.